ओ ओ भाई भाई, हात करा, हात करा.
आज आम्ही अ, आपल्या कुलाबा विधानसभामध्ये वन एटी सेवनमध्ये आपण एक ही पीसफुल बाईकची, मोटरसायकलची रॅली काढली आहे. कारण अ, गोविंदा आता दोन दोन तीन दिवसातच गोविंदाचा अ, हा फेस्टिवल आहे आणि सेफ्टीसाठी हा मेसेज आम्ही देतोय. आम्ही अ, ही बाईक रॅली आणि गाडीची रॅली काढून प्रत्येक स्पॉटला थांबून आमच्या लोकल पोरांना समजवणार आहे की सेफ्टी मेजर जी आहे ते तुम्ही प्लीज घ्या. कारण अ, गेल्या एक आठवड्यापासून ज्या प्रॅक्टिस चालू आहे गोविंदाचं, त्याच्यामध्ये यंग पोरं पडतायत, डोकं फोडून घेत आहेत, कोण पाय तोडून घेत आहे, हात मोडून घेत आहे आणि आम्हाला कॉल येत आहेत आणि आम्ही रात्रभर हॉस्पिटल इथे तिथे सगळ्या हॉस्पिटलमध्ये फिरतोय. आणि हा थोडंसं सेफ्टी मेजर जो आहे, लहान मुलांना हेल्मेट घालणं आणि हार्नेस असणं, ह्या सगळ्या ज्या बेसिक आमचं एक मेसेज आहे यूथला, मंडळांना की ही सेफ्टी तुम्ही प्लीज मेजर हे करा आणि एन्जॉय करा. कारण हा सगळ्यात एक आपला अ, सनातन हिंदुत्वाचा एक चांगला फेस्टिवल आहे. मजा करा पण सेफ्टीने करा.
सर, लहान गोविंदा जे असतात, लहान गोविंदा, त्यांना काय आव्हान कराल? ते वरती चढतात का?
एकतर अ, अ, ठीक आहे, आपला एक जोशचा हा एक फेस्टिवल आहे, पोरांमध्ये जोश आहे. गव्हर्नमेंटच्या नियमच्या अनुसार लहान पोरांना अलाउड नाही आहे, तरी हे अ, चढवतात, ठीक आहे. पण सेफ्टी मेजर फक्त पोरांची, ती लहान पोरांची अ, अ, मंडळाच्या अध्यक्षांनी आणि अ, मोठ्या पोरांनी काळजी घ्यावी, तेवढा यांना आव्हान आहे.